मित्रांनो नमस्कार. माझ्या या चॅनलवर आजपर्यंत जवळजवळ 50 ते 60 प्रकल्प नमुने मी तुमच्यासमोर ई बुकच्या स्वरूपामध्ये सादर केलेले आहेत. आणखीन काही राहिलेल्या विषयावर हे ई बुक मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. या आजच्या या ई बुकमध्ये महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने हा विषय घेऊन मी तुमच्यासमोर एक ई बुक सादर करतो आहे. हे ई बुक तुम्हाला एकदा डाउनलोड करून ठेवल्यानंतर केव्हाही ते वापरता येईल. चला तर पाहूया या ई बुकची जी काही वैशिष्ट्ये आहेत आणि विषय काय आहे. प्रकल्पाचे नाव आहे महाराष्ट्राच्या राष्ट्रीय उद्यानांच्या जैवविविधतेचे अन्वेषण करणे. मित्रांनो, सध्याच्या काळामध्ये पर्यावरण विषयाला अत्यंत महत्त्वाचे स्थान आल्यामुळे यापुढे भविष्यात पर्यावरण या विषयावरच अधिक प्रकल्प सादर केले जातील. कारण तर पर्यावरणाची जनजागरूकता अत्यंत महत्त्वाची गणली गेलेली आहे. जैवविविधता आणि पर्यावरणीय समतोल राखण्यासाठी राष्ट्रीय उद्यानांचे सुद्धा महत्त्व अधोरेखित करून प्रकल्पाची ओळख करून देणं अत्यंत महत्त्वाचं आहे. महाराष्ट्राचा समृद्ध नैसर्गिक वारसा आणि संवर्धनाच्या प्रयत्नामध्ये राष्ट्रीय उद्यानांचे महत्त्व नमूद करणं हे या प्रकल्पाचं अत्यंत महत्त्वाचं असं वैशिष्ट्य राहणार आहे. महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्याने जैवविविधता संवर्धनाचा अभ्यास हे तुमच्या प्रकल्प विषयाचं नाव आहे. हे ई बुक मी सादर केल्यानंतर यामध्ये तुम्हाला अत्यंत मौलिक असे मुद्दे अंतर्भूत करण्यात आलेले आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला जर कुठे अडचण आली असेल तर कमेंट्समध्ये जर तुम्ही तशा प्रकारची माहिती जर मला मागितली तर मी ती पुरवण्याचा तुमच्यासमोर प्रयत्न करणार आहे. या प्रकल्पाची उद्दिष्टे काय असणार आहेत? महाराष्ट्रातील राष्ट्रीय उद्यानामध्ये आढळणाऱ्या अद्वितीय परिसंस्था आणि वन्यजीव प्रजाती समजून घेण्यासाठी या उद्यानासमोरील संवर्धनाच्या प्रयत्नांचे आणि आव्हानांचे विश्लेषण करणे, जैवविविधता आणि नैसर्गिक अधिवास जतन करण्याच्या महत्त्वाबद्दल जागरूकता वाढवणे, इको टुरिझम आणि शाश्वत विकासाला चालना देण्यासाठी राष्ट्रीय उद्यानांची भूमिका जाणून घेणे हे असे अत्यंत महत्त्वाचे उद्दिष्टे घेऊन हे ई बुक मी तुमच्यासमोर सादर करतो आहे. मित्रांनो, हे ई बुक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये डाउनलोड करून घेता येईल आणि ते तुम्हाला लिहिण्यासाठी एक संदर्भ म्हणून अत्यंत महत्त्वाचा असणार आहे. या व्यतिरिक्त तुम्हाला कोणत्या विषयावर प्रकल्प हवे आहेत ते विषय मला कमेंट्समध्ये द्या, त्या विषयावर मी हे प्रकल्प सादर करणार आहे. या चॅनलच्या माध्यमातून जवळजवळ मी काढलेले विषय 300 विषय आहेत, त्या विषयावर सर्व विषयावर मी प्रकल्प सादर करणार आहे. फक्त जाता जाता आपल्याला विनंती आहे, कृपया हे चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना पाठवा, जेणेकरून प्रकल्प लेखनामध्ये त्याला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. पुनश्च आपले आभार, धन्यवाद.